Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडमध्ये असे खूप कमी कलाकार आहेत ज्यांना मोठ्या कलाकारांसोबत काम करण्याची संधी मिळते. मात्र आज आम्ही तुम्हाला अशा एक अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने इंडस्ट्रीला अनेक उत्तम चित्रपट दिले आहेत. इतकंच नाही तर तिला जवळपास प्रत्येक मोठ्या कलाकारांसोबत पडद्यावर काम करण्याची संधी मिळाली. ती सर्व संधी टिकवून ठेवण्यात यशस्वी झाली. आम्ही अभिनेत्री बिंदिया गोस्वामी हिच्याबद्दल बोलत आहोत. 70 आणि 80च्या दशकात बिंदिया हे चित्रपटसृष्टीतील एक मोठं प्रसिद्ध नाव होतं. काही मालिका इतक्या खास असतात की कथानकांसोबतच या मालिका त्यातील कलाकारांमुळेही प्रेक्षकांच्या मनात ठाव घेतात. आजवर अशा अनेक कमाल मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. काहींच्या कथानकांना इतिहास उलगडून दाखवला तर काहींच्या कथानकांना अफलातून पात्र समोर आणली. अशीच एक मालिका होती उंच माझा झोका. रमाबाई रानडे यांचा जीवन प्रवास आणि त्यांच्या या प्रवासात त्यांच्या पतीसह इतरांचाही मोलाचा वाटा नेमका कसा राहिला याची सुरेख आखणी आणि सादरीकरण या मालिकेच्या माध्यमातून करण्यात आली होती. 2012 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या या मालिकेनं फार कमी वेळातच सर्वांच्या मनात ठाव घेतला. प्रत्येक पात्र साकारताना कलाकारांनी त्यात जीव ओतला आणि यामध्ये सर्वाधिक लोकप्रिय भूमिका ठरली ती म्हणजे लहानग्या रमाची. लोकप्रिय कॉमेडी वीर अभिनेता भाऊ कदमला कोणत्याही ओळखीची गरज नाही. भाऊ कदम आणि विनोदी हे समीकरण पक्क आहे. नेहमी सगळ्यांना खळखळून हसवणारा हाच भाऊ कदम आता शार्प शूटर सिरियल किलर ठरला आहे. तुम्हालाही वाचून धक्का बसला ना? तर त्याचा असं आहे की भाऊ कदम काय खरंच शार्प शूटर सिरियल किलर झाला नाही, तर तो सिरियल किलर या नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. थिएटर्स आणि सिंधू प्रकल्प एंटरटेनमेंट प्रस्तुत राहुल भंडारे आणि प्रणय तेली निर्मिते आणि केदार देसाई लिखित दिग्दर्शित सिरियल किलर हे धमाल नाटक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मराठी इंडस्ट्रीत अनेक गुणी अभिनेत्री आहेत ज्या त्यांच्या अभिनय कौशल्यामुळे वेगळ्या ठरतात. अशीच एक प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे अक्षया नाईक. सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमुळे अक्षया घराघरात पोहोचली. या व्यतिरिक्त अक्षयानं हिंदी टेलिव्हिजन विश्वातही अनेक मालिकांमध्ये काम केलं. अशातच आता अक्षया पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. ती तिनं दिलेल्या प्रेमाच्या कबुलीमुळे अक्षयानं आपल्या सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमधून आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. तसेच गेल्या 11 वर्षापासून मी कमिटेड रिलेशनशिपमध्ये आहे असा खुलासाही अक्षया नाईकने केला आहे.
राजा हिंदुस्तानी या चित्रपटातील परदेसी परदेसी जाना नहीं हे गाणं तुम्हाला आठवतंय का? या गाण्यात एक अभिनेत्री झळकली होती. एका गाण्यात झळकलेली अभिनेत्री रश्मिका कपूरवरही भारी पडली. या अभिनेत्रीचं नाव आहे प्रतिभा सिन्हा. ती दिग्गज अभिनेत्री माला सिन्हा यांची मुलगी आहे. हे गाणं इतकं गाजलं होतं की त्यानंतर प्रतिभाला अनेक ऑफर्स मिळाल्या होत्या, परंतु तिने अचानक इंडस्ट्री सोडली आणि सर्वांपासून दूर गेली. आता तब्बल 29 वर्षानंतर ती एका साड्यांच्या प्रदर्शनात दिसली तेव्हा तिला पाहून सर्वजण थक्क झाले होते. प्रतिभाला आता ओळखणं कठीण आहे. गॉसिप कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.